नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे व्हेज दालच्या. कढई गरम करायला ठेवले आहे, तेल टाकून घेतलं आहे, खडे मसाले टाकलेले आहेत, जिरं टाकून घ्यायचं आहे, तेजपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित असं मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण छान असा परतून घ्यायचा आहे कलर येईपर्यंत. त्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर त्या व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो छान असा मऊ होतो. त्यानंतर आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे, दालचा मसाला टाकून घेऊया, हळद टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ तर टाकलेलंच आहे अगोदर. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर भाज्या टाकून घेऊया, आंबट चुका टाकून घेऊया, मेथी, पुदिना आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान असं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मिनटासाठी आपण झाकून ठेवूया. 2 मिनटं झालेले आहेत. आपण आता व्यवस्थित असं मिक्स झालेली आहे आपली भाजी. बघा छान असा कलर पण आलेला आहे. आता दुधी भोपळा मी 2 मिनटं वाफवून घेतला होता, ते पण टाकून मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आणि कुकरला डाळ लावून घेतलेली होती, ते पण आपण टाकूया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. चिंच भिजवून ठेवली होती, त्यानंतर आपण चिंचेचं पाणी टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित. छान रंग आलेला आहे असा. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान कलर आलेला आहे. व्यवस्थित असं गरमागरम आपला व्हेज दालच्या तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.